नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये होमगार्ड भरती अपडेटमध्ये. आज पहिली लिस्ट लागलेली मित्रांनो, मुलींच्या जागा होत्या दोनशे सोळा आणि त्या जिल्ह्यामध्ये मुली आल्यात एकशे एकोणसाठ. तर बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे या जागा असताना सुद्धा मुली मिळत नाहीये. तर चला बघूया कुठला हा जिल्हा आहे आणि कशा प्रकारे ह्या ठिकाणी जागा होत्या आणि लिस्ट लागणार आहे. तर मित्रांनो आपण ह्या व्हिडिओमध्ये सातारा जिल्हा होमगार्ड भरतीबाबत बघणार आहोत. तर सर्व सर्वात अगोदर तुम्हाला मित्रांनो आपण जागा दाखवूया की नेमक्या जागा किती होत्या. तर बघा, होमगार्ड पथक ह्या ठिकाणी पथक आणि उपपथक मिळून एकूण सतरा पथक आणि उपपथके आहेत. त्यापैकी जर पुरुषांच्या जागा बघितल्या तर त्या ठिकाणी एकूण जागा होत्या दोनशे पंचावन्न आणि महिलांच्या जागा जर संपूर्ण बघितल्या तर दोनशे सोळा ह्या ठिकाणी महिलांच्या जागा होत्या. तर अशा प्रकारे सातारा अंतर्गत जी काही पोलीस ठाणे येतात त्या सर्वांच्या जागा दिलेल्या आहेत आणि आता त्यांची लिस्टसुद्धा लागलेली आहे. तर बघू शकता सातारा जिल्हा होमगार्ड नोंदणी दोन हजार चोवीस. तर जे काही मैदानी चाचणी तेरा आणि चौदा आठला झाली होती, त्याच्यानंतर तांत्रिक अर्थ प्रमाणपत्रसुद्धा चेक करण्यात आले होते आणि असे सर्व मिळून जे काही गुण प्राप्त झाले त्यांची यादी चेस्ट नंबरसहित देण्यात आलेली आहे. तर बघू शकता मित्रांनो, ही अशा प्रकारची यादी दिली की चेस्ट नंबरनुसार ही यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे ह्या यादी जाहीर झालेली आहे. त्याच्यामध्ये काही मुलांना टेक्निकलचे जे काही प्रमाणपत्राचे मार्क आहेत ते ठिकाणी दिसून येतील. बघा, हे दोन मार्क या ठिकाणी विद्यार्थ्याला आहे, इथं एक दोन मार्क दिसून येतील. तर असं करून दोन दोन मार्क टेक्निकलचे काही जणांकडे प्रमाणपत्र आहेत. या ठिकाणी तीन मार्क आपल्याला दिसेल, ह्या ठिकाणी तीन मार्क दिसेल. तर याचासुद्धा फायदा खूप मुलांना झालेला दिसतोय. तर हे बघा, हा मुलगा बघा तीसपैकी एकतीस मार्कावर गेला आहे. त्याचं कारण काय, टेक्निकल चार मार्क याच्याकडे प्राप्त झालेत. त्याच्यानंतर सोळाशे मीटरला अठरा आणि गोळा नऊ मार्काचा गेला आणि एकतीस मार्कावर हा जाऊन पोहोचला. तर अशा प्रकारे शुअर शॉट हा होमगार्ड झालेला आहे. आणि आपण जी चर्चा करतोय मित्रांनो की नेमके मुलींच्या जागा आपण बघितल्या आणि मुली किती आल्या त्यात आपण बघणार आहोत. तर मित्रांनो संपूर्ण जी लिस्ट आहे ते आपण बघूया. त्याच्यामध्ये एकूण एकवीसशे एकोणावीस एवढे मुलांनी या ठिकाणी ग्राउंड क्वालिफाय केलं आहे आणि त्यांचे मार्कसुद्धा आलेले आहेत. किती, एकवीसशे एकोणावीस. तर त्या ठिकाणी बघू शकता. नंतर येतो महिला. महिलांच्या जागा आपण सुरुवातीला व्हिडिओमध्ये बघितलं आहे की महिलांच्या जागा या ठिकाणी होत्या दोनशे सोळा आणि मुली ही जी यादी मित्रांनो आपण पूर्ण बघूया. तर आपण हे बघा मुली किती आल्या त्या ठिकाणी, फक्त एकशे एकोणसाठ मुली ह्या ग्राउंड क्वालिफाय करू शकल्यात. किती, एकशे एकोणसाठ मुली, म्हणजे जागा होत्या दोनशे सोळा आणि ते पूर्णही जागा भ भरता येणार नाही कारण मुलीच एकशे एकोणसाठ आल्या आणि जे बाकी जागा राहतील ते आता मुलांना जातील. तर किती जागा जातील मुलांना, तर ह्या इकडे एक्केचाळीस आणि सोळा, तर त्या ठिकाणी जवळपास आपण जर बघायला गेलो तर सत्तावन्न जागा या मुलींच्या मुलांना जाणार आहे, कारण त्या मुली तेवढ्या मिळालेल्या नाही आहे, त्यामुळे मुलांचा फायदा या ठिकाणी सत्तावन्न जणांचा झालेला दिसतोय. तर हा लागला पहिली लिस्ट लागलेली आहे मित्रांनो. अशाच अपडेटसाठी बघत राहा HELPING GANESH. थोड्याच वेळात आणखी काही अपडेट आपण होमगार्ड भरतीबाबत घेऊन येऊयात. धन्यवाद.